आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी पुण्यातून. पुण्यामध्ये गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर एक महत्त्वाचा निर्णय घेतला गेलाय. पुणे शहरातील प्रमुख रस्ते हे संध्याकाळी बंद राहणार आहेत. गणेशोत्सवासाठी होणाऱ्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनानं हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. देखावे पाहण्यासाठी होणारी गर्दी विचारात घेता बुधवारपासून शहराच्या मध्यभागातील प्रमुख रस्ते हे संध्याकाळी पाच नंतर वाहतुकीसाठी बंद असणार आहेत. लक्ष्मी रस्ता, शिवाजी रस्ता, बाजीराव रस्ता, टिळक रस्ता हे प्रमुख रस्ते वाहतुकीसाठी बंद असणार आहेत. त्यामुळे वाहन चालकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन पुणे प्रशासनाकडून केले गेले आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेत. अजिंक्य, गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. या पार्श्वभूमीवर एक महत्त्वाचा निर्णय पुणे प्रशासनाकडून घेतला गेला आहे.
हो, नक्कीच. खरं तर गणेशोत्सव सुरू आहे आणि पुण्यातील पाच मानाचे गणपती आणि इतर इतर जे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहेत त्यांच्याकडून आकर्षित देखावे करण्यात आलेले आहेत आणि यामुळेच पुणेकर जे आहेत ते सायंकाळच्या वेळी मोठ्या प्रमाणात देखावे बघण्यासाठी बाहेर पडतायत आणि शहराच्या मध्यवर्ती भागातील प्रमुख रस्त्यांवर मोठी वाहतूक कोंडी होते, पायी चालणाऱ्या नागरिकांना त्रास होतोय. त्याचप्रमाणे पार्किंगची व्यवस्था त्या रस्त्यावर नसल्यामुळे नागरिक त्याच रस्त्यावर गाड्या देखील लावत आहेत आणि याच अनुषंगाने आता पुणे प्रशासनाकडून मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आज संध्याकाळी पाच वाजल्यापासून शहरातील प्रमुख रस्ते जे आहेत ते वाहतुकीसाठी बंद असणार आहेत. त्यामध्ये लक्ष्मी रस्ता, शिवाजी रस्ता, बाजीराव रस्ता, टिळक रस्ता हे रस्ते जे आहेत ते वाहतुकीसाठी पूर्णतः सायंकाळी पाच वाजल्यापासून बंद ठेवण्यात येणार आहेत. लक्ष्मी रस्त्यावर दरम्यान जे हेमेज खान चौक ते टिळक चौक आहे या दरम्यान हा लक्ष लक्ष्मी रस्ता जो आहे तो वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात येणार आहे. त्याचबरोबर शिवाजी रस्ता आहे त्या ठिकाणी गाडगीळ पुतळा ते देशभक्त केशवराव जेधे चौक स्वारगेट या दरम्यानचा हा रस्ता जो आहे तो वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात येणार आहे.
जी
बाजीराव रस्त्यावरील पुरम चौक ते आप्पा बळवंत चौक आणि टिळक रस्त्यावरील मराठा चेंबर ऑफ कॉमर्स ते हिराबाग चौक या दरम्यानचे हे रस्ते वाहतुकीसाठी पूर्णतः बंद असणार आहेत आणि वाहनधारकांनी जे आहे ते पर्यायी मार्गाचा वापर करावा आणि प्रवास.
जी मात्र अजिंक्य, यावर पुण्यातील सर्वसामान्य वाहन चालक यांची नेमकी यावर काय प्रतिक्रिया समोर आली आहे?
नक्कीच, खरं तर हे रस्ते बंद ठेवल्यामुळे वाहन चालकांना काहीचा त्रास होणार आहे आणि हे प्रमुख रस्ते आहेत त्यामुळे जी वाहतुकीत बदल करण्यात आलेले आहे त्यामुळे एकाच रस्त्यावर ज्या ठिकाणी वळवलेली वाहतूक आहे त्यावर ताण येण्याची शक्यता आहे.
हो
परंतु गणेशोत्सव आहेत आणि गणेश भक्त असतील किंवा नागरिक जे देखावे बघण्यासाठी बाहेर पडतायत त्यांनाच त्रास होऊ नये म्हणून प्रशासनाकडून असा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे वाहन चालकांना थोडाफार त्रास होईल, परंतु देखावे बघण्यासाठी गणेश भक्त जे येतील त्यांना हे सुखकर असल्याचं सांगितलं जातंय. जगदीश.
जी, धन्यवाद अजिंक्य दिलेल्या या माहितीबद्दल.